हा आहे माझा एकदम खमंग आणि कुरकुरीत असा चिवडा, जो मी जवळजवळ आठ दिवसापूर्वी बनवला, पण आता पण तो तेवढाच कुरकुरीत आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा आणि त्याची टेस्टसुद्धा चेंज नाही झाली आहे. त्याचं कारण म्हणजे हे airtight container. Hi girls, कशा आहात तुम्ही सर्वजणी? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तुमच्या किचनचं एकदम शोभा वाढवणार असे बॉक्स, किंवा आपण त्याला कंटेनर म्हणू किंवा डिस्पेन्सर म्हणू किंवा एकदम साध्या भाषेत म्हणायचं तर तुमच्या किचनमधले प्लास्टिकचे डबे. येस, तुम्ही पाहू शकता किती रंगीबेरंगी असे असे हे बॉक्स आहेत. त्याचे झाकणं जे आहे हे खूप अट्रॅक्टिव्ह असे आहेत. मला माहिती आहे तुम्ही सगळ्याजणी सुगरणी आहात आणि या दिवाळीसाठी तुम्ही एकदम छान छान पदार्थ बनवणार आहे, जसं की चिवडा, चकली, शंकरपाळे. पण ते हे सगळे पदार्थ जेवढे टेस्टी आहे तेवढेच ते तसेच राहण्यासाठी जवळजवळ आठ ते पंधरा दिवस ते तसेच राहण्यासाठी त्याची टेस्ट पण चेंज नको व्हायला आणि ते नरम पण नको पडायला, हे पण महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी कन्सिडर करतात हे मी तुमच्यासाठी घेऊन, म्हणून मी हे तुमच्यासाठी हे बॉक्स घेऊन आली आहे. याला आपण airtight container असं म्हणू. यामध्ये तुम्ही पाहू शकता एक मोठं झाकण आहे आणि त्याला असे छोटे छोटे चार रंगीबेरंगी असे झाकणं दिले आहेत. आणि हे जे झाकणं आहेत हे सगळे airtight आहे, म्हणजे यामध्ये जर तुम्ही काही कोणते पण पदार्थ ठेवला तर तो बिलकुल नरम होणार नाही, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. तुम्हाला उघडून दाखवते, तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला बॉक्ससोबतच असे डिवायडर मिळणार आहेत, तीन डिवायडर मिळणार आहे यामध्ये. त्यानुसार तुम्ही या कंटेनरचा दोन पदार्थांसाठी, तीन पदार्थांसाठी किंवा मॅक्झिमम चार पदार्थांसाठी पदार्थ ठेवण्यासाठी याचा उपयोग करू शकता. तुम्ही पाहू शकता आता मी सगळे डिवायडर काढले आहे, तर तुम्ही या बॉक्समध्ये जवळजवळ एक ते दीड किलोचा एखादा पदार्थ तुम्ही यामध्ये आरामशीर ठेवू शकता. आपण एक मा मिडलमधलं जे मोठं डिवायडर आहे ते आपण त्यामध्ये फिक्स केलं आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये दोन पदार्थ, अर्धा अर्धा किलोचे दोन पदार्थ हे या ब कंटेनरमध्ये आरामशीर तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे आपण हे दुसरं डिवायडर ॲड केलं, त्यामुळे तुमचं कंटेनर हे तीन भागांमध्ये डिवाईड होणार आहे. आणि असं सेम प्रोसिजरनी हे जे चौ तिसरं जे डिवायडर दिलेलं आहे हे या बॉक्समध्ये जे खाचे दिले आहेत त्यामध्ये बरोबर फिक्स करायचं आहे. पाहू शकता असे चार खाणे तुम्हाला या बॉक्समध्ये मिळणार आहेत जेव्हा तुम्ही तिन्ही पण डिवायडर त्याचे यूज करणार आहेत. बॉक्सची खासियत अशी आहे की हा एकदम लाईट वेट आहे आणि दुसरं म्हणजे airtight बॉक्स आहे, एकदम डिशवॉशरमध्ये तुम्ही पाहू शकता इथे एक मोठं झाकण आहे बॉक्सचं आणि त्याला चार छोटे छोटे झाकणं दिले आहे. आणि याची खासियत म्हणजे की जर हे खराब झाले, तुम्हाला हे स्वच्छ करायचे असतील तर तुम्ही त्या ते रिमूव्ह करू शकता आणि क्लीन करून ते स स्वच्छ धुवून हे पुन्हा त्यामध्ये फिक्स करू शकतात. म्हणजे तुमचं क्वालिटी पण मेंटेन राहणार आहे आणि प्लस तुम्हाला हायजीनसुद्धा मिळणार आहे. आणि याचं जे प्लास्टिक आहे हे एकदम बेस्ट क्वालिटीचं यांनी वापरलेलं आहे. या या हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकेल की या कंटेनरमुळे तुमचं किचन आहे हे एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. आणि हे जे बॉक्सेस आहे हे सगळे ट्रान्सपरंट आहे, म्हणजे यामध्ये कोणते पदार्थ ठेवले आहे हे तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना इझिली माहीत पडेल, जे तुम्ही जे तुम्हाला जास्त शोधायचं काम पडणार नाही. यामध्ये तीन बॉक्स मी वेगवेगळ्या तीन भागांमध्ये डिवाईड केला आहे केला आहे तीन कप्प्यांमध्ये आणि दोन कप्प्यांमध्ये.
अशा प्रकारे मी यामध्ये कडधान्य टाकले आहेत, डाळी टाकल्या आहे आणि आपला दिवाळीचा फराळ अस असे पदार्थ ठेवले आहेत. प्रमाणे मी येथे कडधान्य किंवा डाळी ठेवले आहे. तुम्ही तुमच्या मुलां तुम्ही तुमच्या मुलांच्या फेवरेट गोष्टी जसं की चोकोज, कॉर्नफ्लेक्स, बिस्किट, चॉकलेट्स यासुद्धा गोष्टी यामध्ये ठेवू शकतात. इथे आपण मी तुम्हाला दाखवते की जेव्हा आपण चार भागांमध्ये एक जो बॉक्स डिवाईड करतो तेव्हा फक्त आपल्याला एक वस्तू काढायची असेल तर पूर्ण मोठं झाकण उघडायची गरज नाही आहे. एक छोटं झाकण उघडूनसुद्धा तुम्ही आरामशीर एखादा पदार्थ त्यातून काढू शकतात. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी चिवडा काढला तेव्हा बाकीच्या ज्या तीन पदार्थ आहे त्याला बिलकुल फरक पडला नाही आहे किंवा त्या ती त्या बाकीच्या तिन्ही वस्तू तिथून हलल्या नाही आहेत. मी याला हे जे कंटेनर आहे याला मी एक छोटीशी चीट लावली आहे, घरीच बनवली आहे ती, स्नॅक्स टाईम म्हणून, की जे तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना इझिली रिचेबल होईल. आणि हे जे आपण स्प्राऊट आहे त्याला आपण बी हेल्दी असं स्टिकर लावणार आहे. माझ्या मते तर हे एकदम बेस्ट दिवाळी गिफ्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर तुमच्या कोणत्या फ्रेंडला किंवा फॅमिली मेंबर्सला दिवाळीनिमित्त गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही हे ऑप्शन नक्कीच निवडू शकता. Thank you so much for watching. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल Girls च्या गप्पा.